Audio Jungle. Audio Jungle.
आपणा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता व सह्याद्रीची उंची लाभो ही शिवचरणी प्रार्थना. दाजी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा निष्ठावंत मावळा, सांगली जिल्हा शिवसेना मागासवर्गीय जिल्हाप्रमुख, तासगाव तालुका शिवसेना प्रमुख, तासगाव कवठेमहांकाळ एम I D सीचे प्रणेते, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक माननीय संजय दाजी कृष्णा चव्हाण यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक बहुजन चळवळीचे ज्येष्ठ नेते, Honai Newsचे संपादक माननीय अधिकरावबाबा लोखंडे व देशमुख पेट्रोलियम येळावी व जे के उद्योग समूह बुर्लीचे संस्थापक अध्यक्ष दिलीप उर्फ आबासाहेब देशमुख व होनाई केटर्स व साऊंड सर्व्हिस व मित्र परिवारांकडून दाजींना शुभेच्छा.
Audio Jungle.